मनसेचे नेते prakash mahajan amit ठाकरेंच्या भेटीला दाखल झालेत. इगतपुरीमधील मनसेच्या शिबिराला न बोलावल्यानं प्रकाश महाजनांनी उघडपणे नाराजीही व्यक्त केली होती. त्यांनी प्रवक्तेपदावरून दूर होण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यानंतर मनसेकडून मनधरणीचे प्रयत्न सुरू आहेत. अशावेळी आता amit ठाकरेंच्या भेटीला prakash mahajan दाखल झाले. मुंबईतले दृश्य तुम्ही पाहताय. amit ठाकरेंच्या भेटीसाठी नाराज prakash mahajan दाखल झाले. माधव सावरगावे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. माधव, नेमकं या भेटीमध्ये नाराजी दूर होणार आहे का, काय वाटतं?
वैष्णवी, तसं दिसतं आहे. त्यामुळंच prakash mahajan यांना मनसेचे नेते तिथे बोलवलेले आहेत. विशेष म्हणजे मंगळवारी सायंकाळच्या वेळेत prakash mahajan यांनी नाराजी व्यक्त करत आपण प्रवक्ते पदावर राहणार नाही अशी घोषणा केलेली होती. त्यानंतर त्यांची पक्षाकडून दखल घेतली गेली. amit thackeray यांच्याकडून त्यांना फोन गेला, त्यानंतर बाळा नांदगावकर यांनी फोन केला आणि त्यांची मनधरणी केली की तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, त्यामुळे तुम्ही पक्षातच राहणं आणि पदावर राहणं हे चांगलं आहे. जी तुमची नाराजी आहे ती नाराजी दूर केली जाईल असं सांगितलं गेलं होतं आणि त्याच मुद्द्यावरून आता चर्चा होईल. आणि prakash mahajan हे यांनी सांगितलं होतं की मी शेवटपर्यंत राज ठाकरे माझ्या कपाळावर नाव कोरलेलं आहे, शेवटपर्यंत मी त्यांच्यासोबत राहणार. आणि त्यामुळं आत्ताची ही भेट ही त्यांची मनधरणी आणि त्यांना सांगण्यात येईल की का नेमकं या शिबिराला बोलवलं नाही आणि त्यावर चर्चा झाल्यानंतर आता अशी स्थिती आहे की prakash mahajan ते माघार घेतील, कारण ते मनसेशिवाय दुसरीकडे जाण्यासाठी तयार नाहीत. आणि
अर्थातच ते मनसे सोबतच आयुष्यभर राहणार असं त्यांनी नेहमी म्हटलंय, म्हणून त्यांची नाराजी दूर करणंही हे मनसेच्या श्रेष्ठींना, पक्षश्रेष्ठींना गरजेचं आहे आणि त्यानुसार हालचाली सुरू आहेत. धन्यवाद माधव, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. या संदर्भातील पुढची अपडेट घेत राहू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.